तिसऱ्याचं आहे. तर हे सामान मी इथे खाली ठेवलं आहे, ते वरती ठेवून घेते सगळं आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवते की काय काय गोष्टी आहेत ते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागचा video होता, मी ब्राउनीज बनवल्या होत्या एका सोशल इव्हेंटसाठी आणि तुम्हाला सगळ्यांना तो video खूप जास्त आवडला. सगळ्यांनी खूप जास्त माझं कौतुक केलं की तू खूप छान बनवलं आणि खूप जास्त प्रमाणावरती एवढ्या बनवायच्या होत्या म्हणून कदाचित. पण आता कसं झालंय की इथे राहिल्यामुळे जेव्हा असा पॉटलक असतो किंवा कुठला सोशल इव्हेंट असतो तर त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती कुकिंग करण्याची मला थोडी सवय झाली. आता कसं होतं की कुठला पण इव्हेंट असला तरी एक पंचवीस तीस माणसांपेक्षा जास्तच माणसं इथे होतात आणि कारण की आपण सगळ्यांनाच ओळखीच्यांना बोलवतो, america मध्ये राहतो तर मग असं वाटतं आपल्याला की सगळ्यांनाच छान ते आपल्या लोकांबरोबर टाइम स्पेंड करण्याचं जे फिलिंग आहे ते मिळावं. सो तुम्ही बघितलं असेल की बर्थडे पार्टीजना पण मुलांच्या एवढे सारे लोक असतात, लिटरली पन्नास तरी मिनिमम लोक असतात आमच्या इथे. आणि त्याचबरोबर सोशल इव्हेंट म्हणल्यावरती त्याला काय गेस्ट लिस्ट नाही, काही नाही, कोणी पण येऊ शकतं. सो त्यामुळे ते इव्हेंट्स तर खूपच जास्त मोठे होतात, जास्त लोक असतात. But thank you so much, तुम्ही सगळ्यांनी एवढं छान कौतुक केलं माझं त्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओच्या एंडला तुम्ही बघितलं असणार की आम्ही गेलो होतो वॉलमार्टमध्ये आणि तिथे खूप सारे आता हॉलिडे गिफ्ट्स वगैरे आहेत आणि मी भरपूर गोष्टी विकतसुद्धा घेतल्या होत्या, पण त्या व्हिडिओमध्ये मला त्या सगळ्या गोष्टी दाखवणं पॉसिबल झालं नाही. तर आज ॲक्च्युली मला ते सगळे गिफ्ट्स एकत्र व्यवस्थित ठेवायचे आहेत, थोडंसं नीट पॅक करायचे आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. सो आज मी दाखवेनच तुम्हाला की त्या दिवशी वॉलमार्टमधनं मी काय काय गोष्टी घेऊन आले. ते खूप क्यूट आणि छान अशा गोष्टी मला मिळालेल्या आहेत आणि स्पेशली सिया शौर्यचे जे टीचर्स आहेत त्यांच्यासाठी मला गिफ्ट्स घ्यायचे होते. इथे हॉलिडे सीझनमध्ये एकामेकांना गिफ्ट्स देण्याची खूप पद्धत आहे आणि तसंच टीचर्सना सुद्धा इथे प्रेझेंट देतात. तर हे दोघं सुद्धा घेऊन जातील त्यांच्या त्यांच्या टीचर्ससाठी प्रेझेंट्स. तर ते बनवणार आहे मी, पण थोड्या वेळाने. त्याच्या आधी मला थोडंसं हे घरातला सगळा पसारा आवरायचा आहे. इथे तुम्ही बघताच आहात भरपूर सारा पसारा आहे, लॉन्ड्री करायची आहे तर ते पण करून घेते आणि त्याच्यानंतर थोडंसं किचनमध्ये काम आहे ते करते. थोडंफार आवरून घेतलंय आणि मला बरेच दिवसांपासून पिलो कवर्स चेंज करायचे होते, क्रिसमसचे पिलो कवर्स घालून घ्यायचे होते पिलोजना, पण मला वेळच मिळत नव्हता. लिटरली तुमच्यापैकी एकाने कमेंट सुद्धा केली होती की ताई तू म्हणजे पिलो कवर्स चेंज करणार म्हणली होतीस आणि अजूनही तेच पिलो कवर्स आहेत. एवढं बिझी चालू आहे ना की काही विचारायला नको. आणि कसं होतं की लक्षात आलं की वाटतं अजून थोड्या वेळाने करते, जरा पाच मिनिटांनी करते आणि मग ते राहूनच जातं, विसरूनच जातं मुलांच्या घाई गडबडीत. तर चला, आज मुहूर्त लागलाय, आता पिलो कवर्स चेंज करून घेते. हे फार पूर्वी घेतलेले पिलो कवर्स आहेत, मी आता पुढच्या वर्षी वगैरे ना चेंज करेन हे पिलो कवर्स. छान आहेत, काही झालं नाही आहे त्यांना, व्यवस्थितच आहेत. बट तेच तेच दरवर्षी, म्हणजे गेले चार वर्ष मी यूज केलेत, तर आता नेक्स्ट इयर काहीतरी वेगळं घेईन. मुलं सकाळी स्कूलला गेलेली आहेत आणि चेतनसुद्धा ऑफिसला गेलेले आहेत. आता संध्याकाळीच येतील सगळेजण. आणि आज मुलांचा क्लास वगैरे काही नाही आहे, तर त्यामुळे जरा निवांत आहे, घाई गडबड नसणार. नाही तर ज्या दिवशी मुलांचे क्लासेस असतात ना त्या दिवशी खूप गोंधळ होतो, कारण की त्यांचं खाण्यापिण्याचं पण मला रेडी करून ठेवायचं असतं, प्लस त्यांना स्कूलमधनं आणायचं, ड्रेस चेंज करायचे आणि मग त्यानंतर क्लासला घेऊन जायचं. आणि इथे कसं सगळ्या गोष्टी फार लांब लांब आहेत, म्हणजे असं पटकन गेलंय पटकन सगळं झालंय असं बिलकुल नाही आहे. स्कूलमधनं आणण्यासाठी पण गाडीतनं जावा, मग सीट बेल्ट आणि मुलांना कार सीटमध्ये बसवा, म्हणजे it's like a process आणि तुम्हाला तेवढा वेळ द्यावाच लागतो या सगळ्या गोष्टींना. मला आठवतं आम्ही पण जायचो क्लासला वगैरे, पण आमचा क्लास असा एकदमच जवळ असायचा घरापासनं. सो सुरुवातीला काही दिवस आई सोडायला यायची क्लासला, पण एकदा का मग माहिती झाला क्लास कुठे आहे, रस्ता कसा आहे, आणि आईला पण थोडासा कॉन्फिडन्स आला की ओके आता ही एकटी जाऊ शकते क्लासला, की आम्ही आमचं आमचंच जायचो क्लासला. नॉट ह्यांच्या वयामध्ये ऑफकोर्स, थोडंसं मोठं मे बी, पण या इथे हे अजूनही थोडे मोठे झाले तरी सुद्धा ह्यांना इकडे तिकडे कारनेच घेऊन जावं लागेल. जसं मी म्हणलं की दूरच असतात सगळ्या गोष्टी. एनिवेज, हे बघा फर्स्ट पिलो कव्हर चेंज करून झालेला आहे. आता सगळे चेंज करून घेते आणि मग तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. क्रिसमसचे पिलो कव्हर्स आता छान दिसतात, एकदम एकदम चेंज होतं ना वाईब्स, क्रिसमसी वाईब्स वाटायला लागले एकदम. आणि इथे आपलं क्रिसमस ट्री हे छानपैकी, हे तर लावून बरेच दिवस झालेत. आणि मध्यंतरी मी हा टेबल क्लॉथ आणला होता आणि हा सुद्धा specially Christmas time, holiday time table cloth आहे. तर ह्याचं कलर कॉम्बिनेशन पण तसंच आहे. तर म्हणलं की थोड्या दिवसांसाठी आपण हा टेबल क्लॉथ पण यूज करू टेबलवरती. जनरली मी टेबल क्लॉथ वगैरे काही यूज करत नाही, कारण की मुलं इथे आर्ट क्राफ्ट करायला बसतात, त्यांच्याकडे हातामध्ये कात्री <laughs> वगैरे असते आणि ग्लू वगैरे ते सगळं असतं. सो जनरली अभ्यास करायचा झाला किंवा काही क्राफ्ट बनवायचं झालं तर मुलं इथे डायनिंग टेबलवर बसतात. म्हणजे आम्ही इकडे सोफ्यावर जरी बसलो असलो तरी पण आमचं लक्ष राहतं, किंवा मी किचनमध्ये जरी काम करत असले तरी सुद्धा माझं लक्ष राहतं. So this is the best place. दोघं इथे अभ्यास करू शकतात किंवा काही क्राफ्ट वगैरे करू शकतात. तर त्यामुळे संध्याकाळी ते घरी आले, इवन लेगोज वगैरे पण ते याच टेबलवरती बनवतात. म्हणून मग आम्ही हे टेबल ठेवलेलंच आहे. आम्हाला खरं तर टेबल चेंज करायचा होता, थोडा चांगला आणि वेगळा टेबल घ्यायचं मनात होतं, पण म्हणलं आता मुलं वापरतायत तर कशाला उगाचच चेंज करा, त्यांना जसं वापरायचं आहे तसं वापरू दे हा टेबल. आणि एकदा कधी मोठे झाले की आपल्या आपल्या रूममध्ये अभ्यासाला वगैरे बसायला लागले की मग आम्ही हे टेबल चेंज करू, तोपर्यंत चाललंय तर चालू दे. तर चला आता हा टेबल क्लॉथ घालून घेते. हा टेबल क्लॉथ घातला ना की हॉलला एकदम असा छान लुकच येणार, वेगळाच लुक येणार. दुसरा टेबल क्लॉथ घालण्याच्या आधी म्हणलं की चांगलं पुसून वगैरे घ्यावं टेबल. आणि आता टेबल क्लॉथ थोडासा कदाचित हा मोठा होईल असं मला वाटतंय, पण बघूया आपण फोल्ड वगैरे करून. टाडा, छान झाला ना, मस्त दिसतो एकदम, कॉम्बिनेशन पण छान आहे. आणि इथे घरामध्ये ना व्हाईट आणि ग्रे असेच आहेत टोन्स कलरचे, तर त्यामुळे ते पण छान दिसतंय. आणि थोडासा मध्ये लाल कलर ज्याच्यानी क्रिसमसी वाईब्स येतील, तर परफेक्ट मिळाला मला. जसं मी म्हणलं क्रिसमसचं सगळं आवरतेच आहे, तर छान इथे क्रिसमसचे माझ्याकडे मग्स आहेत, तर ते पण इथे ठेवून घेते. कॉफी मशीन आपलं नवीन आहे, मी सांगायचं राहून घेतलं, थँक्सगिव्हिंगमध्ये घेतलं होतं. आधीचं पण सेम होतं, ब्लॅक कलरचं क्युरिकचंच होतं, पण त्याच्यामध्ये कसं प्रत्येक वेळेस पाणी घालायला लागायचं आणि म्हणजे कॉफी बनवण्याच्या आधी प्रत्येक वेळेस पाणी घालायला लागायचं. तर आता जे घेतलेलं आहे त्याला मागे इथे वॉटर रिझर्वायर आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एकदाच पाणी भरून ठेवलं ना की मग पुढचं पुढचे पाच दिवस तरी ते पाणी पुरतं, कारण की आम्ही तेवढ्या फ्रिक्वेंटली कॉफी पित नाही त्यामुळं मे बी. पण जर का सारखं सारखं कॉफी पित असाल तुम्ही तर मे बी दोन तीन दिवसाला चेंज म्हणजे भरावं लागेल ते वॉटर. बट या तर म्हणलं इथे छान हे कॉफी मशीन, हे कॉफी पॉड्स आणि इथे मग्स असं मी ठेवून घेते, जेणेकरून थोडं कॉफीचा जो कॉर्नर आहे आमचा तो पण जरासं त्याला पण क्रिसमसी वाईब्स येतील, सो म्हणून. आणि आहेच माझ्याकडे ऑलरेडी मागच्या वर्षीचं घेतलेलं, तर म्हणलं why not, let's put it nicely here. चला मी ही भांडी जी आहेत ना ती पहिले सगळी लावून घेते आणि मग त्याच्यानंतर मग्स इथे ठेवते.
हे आहेत क्रिसमस मग्स. मी मागच्या वर्षी कुठल्या तरी व्हिडिओमध्ये वगैरे दाखवलेच असतील. खूप क्यूट आहे ह्याच्यावरची प्रिंट आणि हा ब्लॅक कलरचा आहे तो स्टँड आहे ह्याचाच. आणि चार मग्स आहेत ह्याच्यामध्ये. ते थंडीमध्ये हॉट कोको कॉफी, त्याच्यानंतर टी असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, तर ते, त्याच्यानंतर आपल्यासाठी चहा. असं थंडीमध्ये काहीतरी सतत गरम पीत राहण्याची इच्छा असते आपली, तर म्हणून मग स्पेशली मी हे एक्स्ट्रा असे मी थंडीच्या महिन्यांसाठी म्हणून मग्स घेतले होते. ह्याच्या खालून असं आहे, सो ते एकामेकामध्ये बरोबर असे बसतात. तर मला खूप आवडलेले हे, म्हणून मग घेतले. आता हे कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे. इथे जागा थोडी कमी आहे, पण त्यातल्या त्यात मी थोडंफार ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. तर इथे कॉफी मशीन, इथे आपले मग्स आणि इथे मी तीन चार प्रकारचे वेगवेगळे कॉफी आणून ठेवलेली आहे. स्टारबक्सची आहे ही कॉफी. तर हे जे आहे ते मोका फ्लेवर आहे, हे आहे ते कॅरमल फ्लेवर आहे आणि हे वाला आहे ते हॉलिडे ब्लेंड आहे. तर हे चेतनचा फेवरेट आहे आणि कॅरमल आणि मोका माझं फेवरेट आहे. सो असे सगळे हे कॉफी पॉट्स पण इथे ठेवलेले आहेत. रोज सकाळी थंडीमध्ये आमची सुरुवात होते ते कॉफीपासनं. जिना उतरून खाली आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही कॉफी बनवतो दोघं पण. इथे ना बागेतल्या काही मिरच्या आहेत, त्या मी उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत. तर बघूया आता ह्याचं काय करता येईल माहिती नाही, नाहीतर असंच ड्राय चिलीज कुठल्या पण रेसिपीजमध्ये वगैरे यूज करण्यासाठी होऊन जाणार, म्हणून मग बागेतल्या मिरच्या ड्राय करून ठेवते. तर हे सामान मी इथे खाली ठेवलं आहे, ते वरती ठेवून घेते सगळं आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवते की काय काय गोष्टी आहेत ते. मुलांच्या टीचर्ससाठी सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे हे बाथ गिफ्ट सेट. ह्याच्यामध्ये हा एक स्क्रबर आहे, त्याच्यानंतर इथे आहे तो बाथ स्टोन आहे, इथे मध्ये आहे तो हेडबँड आहे जो आपण फेशियल वगैरे करताना केसांना लावतो, इथे असा केस पुढे येऊ नयेत म्हणून, तर तो आहे. त्याच्यानंतर हा एक लूफा आहे आणि हा जो आहे तो ब्रश आहे स्किनसाठी. तर असे चार पाच वस्तू आहेत आणि अजून इथे मागे बॉडी स्क्रब करण्यासाठी एक असा ग्लव्ज पण आहे, तर तो ग्लव्ह घालायचा आणि सगळे बॉडीला तुम्ही असं लावू शकता स्क्रब किंवा व्हॉटेवर.
तर बेसिकली हे six piece bath gift set आहे आणि सगळ्यांना ह्याचा उपयोग होणार, म्हणून मग मी म्हणलं हेच देऊया, काहीतरी उपयोगी अशी वस्तू आहे आणि सहा गोष्टी एकत्र छान पॅक पण केलेल्या आहेत, सो देण्यासाठी पण सोपं जाईल. तर हे झालं. त्याच्यानंतर टीचर्सना डे टू डे लाईफमध्ये त्यांच्या काय काय गोष्टी लागतात तर त्याच गोष्टी देण्याचा माझा प्रयत्न आहे, जेणेकरून त्यांना काहीतरी त्याचा उपयोग होईल. सो हे मी तीन हँडक्रीम घेतलेले आहेत तीन टीचर्ससाठी. तर शौर्यच्या क्लासमध्ये दोन टीचर आहेत आणि सीयूची एक टीचर आहे. सो अशा एकूण तीन टीचरसाठी मी हे गिफ्ट सेट बनवते आहे. सो हे आहेत तीन हँडक्रीम तीन टीचरसाठी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीचर्सना लागतात सॅनिटायझर्स कायम. तर सियानाच्या पण बॅगमध्ये आणि शौर्यच्या बॅगमध्ये पण मी कायम सॅनिटायझर देत असते त्यांच्यासोबत. तर हे सुद्धा सॅनिटायझर्स आहेत आणि हे सेंटेड सॅनिटायझर्स आहेत आणि इथे खूप जास्त हे फेमस आहेत. सो सियानाची इच्छा होती की हे तिला टीचरला द्यायचं होतं. सो हे पण क्रिसमस थीमडच आहे, सेंटेड लाईक शुगर कुकी. तर हे दोन शुगर कुकीजचे आहेत आणि हे जे आहे ते मिसल्टो, तर हे पण क्रिसमसच आहे. पॅकेजिंग पण रेड आणि ग्रीन आहे. सो तिन्ही टीचर्ससाठी हे एक एक घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टीचरना सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हेअर क्लचर. तर ॲज अ मदर आपल्याला पण हेअर क्लचर किंवा ॲज अ वुमन आपल्याला पण हेअर क्लचर सारखाच लागतो. तर म्हणलं टीचरना हे खूप उपयोगी पडणार आणि थोडंसं डिफरंट टाईपमध्ये मला दिसलं. सो प्रत्येक टीचरसाठी मी एक एक हेअर क्लचर घेतलेला आहे आणि हा असा बो हेअर क्लचर आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर पर्समध्ये ठेवण्यासाठी हे छोटंसं पाऊच असं घेतलेलं आहे तिन्ही टीचर्ससाठी. तर जी काय त्यांची बॅग असेल, पर्स असेल, तर त्याच्यामध्ये हे छोटं पाऊच ते ठेवू शकतात किंवा शाळेमध्ये त्यांचं जिथे ड्रॉवर असेल टीचर्सचा तर त्या ड्रॉवरमध्ये ही एक बॅग ठेवू शकतात आणि या सगळ्या छोट्या छोट्या वस्तू या पाऊचमध्ये ते ठेवू शकतात. सो त्यासाठी म्हणून हे एक पाऊच घेतलेलं आहे तिन्ही टीचर्ससाठी. सो अशा वस्तू घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मी तिन्ही टीचरना गिफ्ट कार्डसुद्धा देणार आहे. तर गिफ्ट कार्डमध्ये मी मोस्टली I am thinking की स्टारबक्सचं गिफ्ट कार्ड देईन. मागच्या वेळेस पण मी I think स्टारबक्सच दिलं होतं, कारण की ते सगळ्यात जास्त युजफुल आहे. कॉफी पिऊ शकतात टीचर्स त्यांना हवं तेव्हा गिफ्ट कार्ड यूज करून, तर ते देऊ शकतो किंवा मग टार्गेट वगैरे असे जे मोठे स्टोअर्स असतात तर ते पण देऊ शकतो. पण मला जवळच्या जवळ इथे स्टारबक्स मिळून जाईल, so I am gonna buy Starbucks. आणि हे जे आहे ते गिफ्ट कार्ड होल्डर आहे, जस्ट हे पाकिट आहे, तर हे असं ओपन करायचं, ह्याच्या आतमध्ये असं गिफ्ट कार्ड ठेवायला जागा आहे. तर खूप गोड आहे, मला सोडावंसं पण वाटत नाही आहे हे बो वगैरे. Is there any way की हे न सोडता आतमध्ये गिफ्ट कार्ड ठेवता येईल?
नाही, हे काढावंच लागेल, बट जेव्हा मी गिफ्ट कार्ड ठेवेन तर त्यावेळेस मी हे काढेन. सो असं प्रत्येक टीचरला एक एक गिफ्ट कार्ड. सो ह्यावेळेसचं क्रिसमसचं गिफ्ट आमचं हेच असणार आहे. आणि आता छान आपण बनवूया गिफ्ट बॉक्स, पण त्याच्यासाठी आपल्याला लागतील हे बॉक्सेस. तर हे सुद्धा क्रिसमस थीमचेच बॉक्सेस आहेत, तर ते मी घेऊन आले येतानाच तिकडूनच, कारण की परत घरी कुठे शोधाशोध करणार की परफेक्ट बॉक्स त्या साईजचा कुठे मिळणार. सो मी म्हटलं चला इथूनच घेऊन जाऊ. हा आहे पहिला बॉक्स. हे आहेत छोटे बॉक्सेस, हे बनवायचेत आपल्याला, म्हणजे ह्यांनी असं दिलं आहे तर हे असं ओपन करायचं आहे आपल्याला फक्त. हा जो आहे तो सगळ्यात मोठा बॉक्स आहे, किती क्यूट आहे बघा, आणि याच्यावरती ग्लिटर्स वगैरे आहेत, एकदम छान आहे. आणि इथे लिहिलेलं आहे dashing through the snow, cute आहे एकदम. हे त्याचा बेस आहे त्या मोठ्या बॉक्सचा. सो I think आपल्याला हे तीन जे आहेत ते होऊन जाणार. ह्याच्यामध्ये हे बरोबर बसेल असं बॉक्समध्ये, आणि इतर गोष्टी आपण ठेवू शकतो. तीन बॉक्सेस इथे मी ओपन करून घेतलेले आहेत आणि हे जे आहेत ते पेपर श्रेड आहेत, तर ते आपल्याला बॉक्समध्ये खाली घालायचे आहेत, कारण की मग वस्तू हलू नयेत म्हणून. तर इथे गिफ्टिंग करताना ना लोकं या पण सगळ्या गोष्टींचा विचार करतात की बॉक्समध्ये घातलेल्या वस्तू इकडे तिकडे जास्त हलू नयेत वगैरे. तर मुलांच्या बर्थडे गिफ्ट्स जेव्हा मी ओपन करते तेव्हा तुम्ही बघितलं असणार की त्याच्यामध्ये खूप जास्त पेपर्स निघतात, म्हणजे गिफ्ट टिश्यूज असतात ना, तर ते निघतात खूप सारे. त्याचं रिझनच हे आहे की बॅगमध्ये जे प्रेझेंट आहे ते बाहेर पडू नये किंवा ते बॅगमध्ये जास्त हलू नये यासाठी ते घातलेले असतात. त्याच्यामध्ये कमेंट आली होती एक की गिफ्टपेक्षा जास्त त्याच्यामध्ये पेप म्हणजे कागदच निघतात, तर त्याचं रिझन आहे उगाचच असं कागद भरत नसतात. त्याचं रिझन हे आहे की वस्तू नीट राहावी यासाठी. सगळ्यात मोठा बाथ सेट आहे, तर तो आपण सगळ्यात आधी इथे कॉर्नरमध्ये ठेवून घेऊ, जेणेकरून आजूबाजूला बाकीच्या इतर गोष्टी मावतील. त्याच्यानंतर हे हँड सॅनिटायझर इथे ठेवून घेते. परफेक्ट मावतं आहे आपलं. मी बॉक्सेस एकदम परफेक्ट आणलेत समहाव. मला वाटत होतं की व्यवस्थित बसेल की नाही सगळ्या गोष्टी. आणि ह्याच्यामध्ये इथे हेअर क्लचर इथे कॉर्नरमध्ये ठेवते, परफेक्ट जागा आहे ही. आता हे पाऊच ठेवायचं आपल्याला, पण मला वाटतं हे पाऊच आता कसं बसेल माहिती नाही. सो मे बी हे हलवून या असं इथे पाऊच बसवायचं आहे. सो हे एक्स्ट्राचं काढते. फायनली हे गिफ्ट कार्ड होल्डर आहे आणि ह्याच्यामध्ये अजूनही गिफ्ट कार्ड नाही आहे, ते आणून मी आता ठेवेन. पण हे असं आपण इथे ठेवू शकतो प्रत्येक बाथ सेटच्या ह्याच्यामध्ये असं अडकून. आणि हे तिसऱ्याचं.
तर असे आपले तीन गिफ्ट सेट छान रेडी झालेले आहेत आणि कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन पण छान वाटतं एकदम, पिंक आणि ग्रीन. मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता या बॉक्सेसला आपण बंद करून घेऊया. फक्त आता एवढंच आहे की हा बॉक्स व्यवस्थित बसू देत, जर बसला नाही तर प्रॉब्लेम आहे. बसलाय बॉक्स व्यवस्थित, thank God. तर हे आहे पहिलं कवर. पूर्ण या साईडून बसला नाही ॲक्च्युली, पण ठीक आहे, तेवढं मॅनेज करू शकतो. मी ह्याला एखादी वेगळी रिबेन वगैरे पण बांधली ना तर एकदम सिक्युअर होऊन जाईल. सो असा एक पहिला बॉक्स रेडी झाला आहे. त्यानंतर हे जे पिंक आहेत ते मी दोन बॉक्सेस करणार आहे, म्हणजे शौर्यच्या दोन्ही टीचरना सिमिलर बॉक्स देता येईल. ऑल्सो ह्याच्यावरती टॅग लावावा लागणार आहे मला व्यवस्थित. क्रिसमस थीमचा टॅग माझ्याकडे आहे का बघायला पाहिजे, नाही तर जनरल मी प्रिंट काढेन शौर्यच्या नावाची आणि तीच लावेन ह्याच्यावरती. बिलकुल आणि काही वस्तू हलत नाही आहेत, so that's the best part. तीन बॉक्स रेडी केलेले आहेत आणि मला फक्त आता गिफ्ट कार्ड आणून ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. क्रिसमसला अजून थोडासा वेळ आहे, सो माझ्याकडे पण अजूनही वेळ आहे. लास्ट वीकमध्ये वगैरे असं पाठवायचं आहे, पण मी रेडी करून ठेवलं आत्ताच, कारण की नंतर खूप घाईगडबड होणार. तर असे आपले तीन प्रेझेंट्स रेडी झालेले आहेत आणि गिफ्ट कार्ड वगैरे ठेवल्यानंतर मग मी रिबीन वगैरे बांधेन ह्यांना छान आणि मग मुलांबरोबर स्कूलमध्ये पाठवेन. मुलं खूप जास्त एक्सायटेड आहेत, बऱ्यापैकी गोष्टी त्यांनी सिलेक्ट केलेल्या आहेत, टीचरना काय द्यायच्या काय नाही. So they are gonna be so happy आणि I hope की teachers are also gonna be so happy to see all this presents. But तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून काय ॲड करू शकतो का ते पण सांगा, कॉज माझ्याकडे वेळ आहे अजून थोडासा. जर अशी काही छान आयडिया मिळाली तर नक्कीच मी ॲड पण करेन ह्याच्यामध्ये. So yeah, comment down below.